नमस्कार, मी अनिल अनंत राईलकर, मुक्काम पोस्ट चौल, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड. ज्येष्ठ सा संघाच्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या सहाय्याने आम्ही या इथे Madhavbaugच्या इथे कॅम्पला आलेलो आहोत. आम्ही एकंदर चोवीस जण इकडे आलेलो आहोत, सगळे ज्येष्ठ नागरिक. इथे आम्ही जे सकाळी आल्यापासून जे काही बघितलं, आम्हाला जो ट्रेनिंग प्रोग्राम झाला, त्याच्यानंतर डॉक्टरांनी जे काही मार्गदर्शन केलं ते अत्यंत बहुमोलाचं असं वाटलं. काय की ह्याच्या आधी आम्हाला ऐकून फक्त होतो आम्ही की Madhavbaug असं आहे तसं आहे, पण आज प्रत्यक्ष कृतीत येऊन बघितलं इकडे, त्यावेळेस कळलं की Madhavbaugचा पसारा केवढा मोठा आहे आणि त्यांची नियोजन कसं सुंदर आहे आणि बिना शस्त्रक्रिया हे कसे रोगाचं निदान शोधून ते मुळासकट नष्ट घालवतात काय आणि कसे प्रयत्नशील आहेत, त्यासाठी त्यांनी आम्हाला सुंदर मार्गदर्शन केलं. इथली सगळी जी यंत्रणा आहे सु सुंदर आहे, काम कामगार स्टाफ जो आहे हा उच्च शिक्षित आहे, त्यांचे मार्गदर्शन पण आम्हाला झाले. आमची खालची मेडिकलची ट्रीटमेंट झाली, आता पंचकर्म आम्ही करणार आहोत. पण ह्या सर्व हे करत असताना आम्हाला या ठिकाणी जे काही स सहयोग मिळाला सगळ्यांचा, तो अतिशय सुंदर असा होता. काय असाच प्रतिसाद आम्हाला प्रत्येक वेळेस लाभेल. आम्ही याच्यापुढे पण आमची अजून काही संघ आमचे ज्येष्ठ नागरिक संघाची लोकं येणार आहेत, त्यांनासुद्धा आम्ही मार्गदर्शन करू की Madhavbaugमध्ये कशा प्रकारची व्यवस्था आहे, काय आहे, त्यांचं नियोजन कसं आहे, त्यांचे अल्पोपहार किंवा जेवणाची व्यवस्थाची क्वालिटी किती सुंदर आहे आणि तसेच उपचाराची पद्धतीसुद्धा किती अत्याधुनिक पण आहेत, याबद्दल आम्ही सर्वांना माहिती देऊ आणि जास्तीत जास्त लोकांना आम्ही इकडे येण्यास सहभागी, आमच्याबरोबर सहभागी व्हा म्हणून आम्ही प्रोत्साहित करू त्यांना. धन्यवाद.